जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण भागासाठीची आणि यामध्ये आपल्या खेड्यापाड्यातले बरेच लोक आपल्याला घरकुल मिळावं म्हणून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करतात, काही ग्रामपंचायतच्या माध्यमातून करतात. मात्र आपलं घरकुल मंजूर झालं का नाही हे आपल्याला आपल्या स्वतःच्या मोबाईलवर सुद्धा बघता येते. कारण आता सगळ्याकडे मोबाईल आहे, प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे. मग आपल्याला जर या गोष्टी घर बसल्या बघता येत असेल तर आपल्याला कोणालाच विचारण्याची गरज नाही. कारण आजकाल तुम्हाला माहिती आहे, गावागावात ग्रामपंचायतचे भले गटतट झालेत, हे त्या पक्षाचा, हे ह्या पक्षाचा, त्याच्यात आपण जर विरोधी पक्षाचे असलो तर आपल्याला ते सत्ताधारी सांगित नाहीत तुमचं घरकुल मंजूर झालं का नाही. आणि सत्ताधारी असलो तर कधी कधी आपल्यालाही कळत नाही, कारण त्याच्यात बी काही जणांना वाटतं की आपल्याला अगोदर आपल्या जवळच्याला लाभ भेटला पाहिजे. मग आपण जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला असेल किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून केला असेल आणि हे जर आपलं आपल्यालाच कळून घ्यायचं असेल, पाहायचं असेल, तर तेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे की आपलं घरकुल मंजूर झालं का नाही हे आपण आपल्या मोबाईलवरच बघायचं, कोणाला विचारण्याची गरज नाही. त्यामुळे अशा नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असतील आणि आपल्या तुम्ही जर Venuganga Sheti Yojana YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधवांना शेअर करा. आणि प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण म्हणजे आपल्या खेड्यापाड्यासाठी जी आहे तर यासाठीची सगळी माहिती पाहायची असेल तर आपल्या चॅनलचं बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका. तर चला मी तुम्हाला सविस्तर दाखवतो की कसं बघायचं आपलं घरकुल मंजूर झालं का नाही.
तर भावांनो, आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला घरकुल मंजूर झालेलं आहे का नाही याची सर्व माहिती आपल्याला यावर बघता येते. आपल्या काही घरकुलांचे पैसेसुद्धा आलेले आहेत का ते सुद्धा बघता येते. या वेबसाईटचं नाव आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. तर आता यावर आल्याच्या नंतर आपल्याला इथं एरोसॉफ्ट असं दिसतंय, यावर रिपोर्ट यावर क्लिक करायचं आहे. आता इथं बघा, फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट, त्यानंतर financial progress reports, social progress reports, GIS report, SECC reports असे वेगवेगळे प्रकारचे इथं रिपोर्ट्स दिसतात. आता आपल्याला बघायचं आहे की आपल्याला घरकुल मंजूर झालेलं आहे का किंवा आपल्या गावातील कोणाकोणाचे घरकुल मंजूर झालेले आहेत याबद्दलची माहिती. तर मग आपल्याला काय करायचं आहे, सोशल ऑडिट रिपोर्ट्स इथं आहे, बेनिफिशियरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन यावर क्लिक करायचं आहे.
आणि यावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला इथं आपलं राज्य निवडायचं आहे. आपण भारतातील कुठलीही माहिती बघू शकतो, मात्र आपल्याला आपल्या राज्यातील, आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील, आपल्या गावची बघायची असेल तर आता इथं आपण आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं. आपलं राज्य निवडल्याच्या नंतर आपल्याला आपला जो काही जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडला, त्यानंतर आपला तालुका जो आहे, ज्याला आपण ब्लॉक म्हणतो, तो निवडायचा. आता समजा आपण हा साक्री तालुका निवडलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला आपलं गाव निवडायचं आहे. आता तुमचं जे असेल ते मी एक तुम्हाला उदाहरणादाखल दाखवायलो. आता हे बासर गाव आपण निवडलेलं आहे. आता हे गाव निवडल्याच्या नंतर आपल्याला इथं वर्ष निवडायचे. आता आपल्याला जुनी माहिती जरी बघायची असेल तर यावर 2010 ते 11पासून 2025-26पर्यंतची माहिती उपलब्ध आहे. तर आपण आता 2025-26मधील बघू, म्हणजे आपल्याला आपलं कळालं पाहिजे म्हणून. तर आता आपण इथं 2025-26 निवडलं. त्यानंतर आपल्याला इथं जे काही यामधील वेगवेगळे रिपोर्ट आहेत ते सगळे इथं दिसतात. पण आपल्याला काय बघायचं आहे की आपल्याला फक्त आपलं घरकुल मंजूर झालेलं आहे का नाही ते. तर मग इथं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यावर क्लिक करायचं आणि हे निवडल्याच्या नंतर आता इथं जो काही कॅपचा आहे तो कॅपचा त्याची बेरीज असेल किंवा वजाबाकी असेल त्याप्रमाणे करून the answer is इथं टाकून घ्यायचा आणि त्यानंतर सबमिट करायचं. सबमिट केल्याच्यानंतर आपल्याला सविस्तर आपल्या जी काही ज्या ज्या गावातली आपण माहिती बघत आहोत त्या गावातली माहिती दिसते. यामध्ये कोणाकोणाचे घरकुल मंजूर झालेले आहेत काय नाही ही सगळी इथं नावं दिसतात. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर असतो, फायनान्शियल इयर असतं, priority category, BPL family ID इथं NANA आहे. मात्र जो नरेगा जॉब कार्ड आहे त्या व्यक्तीचा तो सुद्धा इथं दिसतो. अशी सगळी माहिती आपल्याला या माध्यमातून बघता येते. त्याच्यानंतर house status below foundation level ज्या लेवलला असेल ते त्याप्रमाणे sanction number, sanction date, sanctioned amount इथं सगळी माहिती दिसते. इन्स्टॉलमेंट किती दिल्या काय किंवा अमाऊंट रिलीज किती झाली, last amount, inspection date, inspection officer कोण होता, ही सगळी माहिती आपल्याला या माध्यमातून बघता येते. आता तुम्हाला जर अशी माहिती बघायची असेल तर तुम्हाला याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही त्यावर जाऊन अशी सविस्तर माहिती आपल्याकडे मोबाईल असेल मोबाईलवर किंवा कम्प्युटर असेल तर कम्प्युटरवर अशा पद्धतीने बघू शकता. आता मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.